नागरिकांच्या मनामनातील आवाज, Nashik Aawaaz.
नामांकित कुस्तीपटूची गोळ्या घालून व कोयत्याने सपासप वार करून निगरूढपणे हत्या, भावानेच हत्या केल्याची चर्चा. इगतपुरी तालुक्यातील साजेगाव येथील तरुणाचा भररस्त्यात तरुणाचा कोयत्याने वार करत आणि बंदुकीने गोळ्या झाडत खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. ऐन अक्षय तृतीयाच्या दिवशीच ही घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील राजूर फाटा येथे ही घटना घडली आहे. भूषण लहामगे असे दुर्दैवी युवकाचे नाव असून तो जिल्हास्तरीय कुस्तीपटू असल्याचे समजते. कोयत्याने वार आणि गोळी घालून ही हत्या झाल्याचे समजते. बंदुकीचे 3-4 राऊंड फायर झाले असल्याची या भागात चर्चा आहे. युवकाची हत्या करून अज्ञात मारेकरी फरार झाले आहेत. वाडीवारे आणि ग्रामीण पोलीस दल घटनास्थळी दाखल झाले आहेत. मारेकऱ्यांचा पोलीस कसून शोध घेत आहे. वृत्तसंकलन विभाग, महाराष्ट्र आवाज, नाशिक.